जय मल्हार, जय अहिल्या. आता आम्ही मंत्रालयाकडून खरं तर सह्याद्री अतिथीगृहाला चाललो होतो, कारण की मंत्रालयात ना मुख्यमंत्री आहेत ना उपमुख्यमंत्री आहेत. एकनाथजी शिंदे साहेब ज्यांना आपल्याला निवेदन द्यायचं होतं त्यांच्याशी आता आम्ही त्यांच्या पी ए, त्यांच्या जवळचे जे काही आपले बांधव आहेत त्यांच्याशी चर्चा केली. त्यावेळेस त्यांनी ठाण्याला त्यांच्या निवासस्थानी वेळ दिलेली आहे, म्हणजे निवासस्थानी ठाण्याला आता आम्ही चाललेलो आहोत. सर्व माझे सहकारी सर्व बरोबर आहोत. आता आम्ही ठाण्याला त्यांच्या कॅडबरी नाका या ठिकाणी त्यांचं निवासस्थान आहे, तिथून त्याच्यानंतर पुन्हा ते पुढं कुठेतरी दिल्लीला जाणार आहे असं काही आपल्या बांधव जे त्या पक्षाचं काम करतात त्यांनी मला सांगितलं. म्हणून आता पुन्हा ठाण्याला त्यांच्या निवासस्थानी आम्ही चाललेलो आहे. खरं तर मंत्रालयाच्या तिथे गेल्यावर आपणा सर्वांना लाईव्ह करून त्या ठिकाणी दाखवणार होतो, परंतु मंत्रालयामध्ये कोण नव्हतंच. मंत्रालयाच्या खाली देखील तिथं पास घ्यायला एवढी गर्दी होती आणि काही आपले नेते जे आहेत वर्षानुवर्ष सत्तेत बसलेले त्यांना पासेसची फक्त मी सांगितलं मी आलोय मंत्रालयाच्या तिथं आणि आपल्या माध्यमातून जर का लवकर मंत्रालयात वर आम्हाला पोहोचवलं तर आम्हाला आपल्या समाजाच्या आरक्षणाचं निवेदन देता येईल. आता मी आलोय म्हटल्यावर माझ्यासोबत आपले सर्व आपले धनगरी वाघ आहेत. आता त्यांना काय धास्ती काय भीती वाटली, त्यांनी ते म्हणजे पासचा टाइम संपला हे संपला अशा पद्धतीने काहीतरी थातूर मातूर कारणं सांगितली. ठीक आहे म्हटलं मी, त्यांचे जे पी ए होते त्यांनी सांगितलं बाबा असं असं झालंय असं असं, ठीक आहे म्हटलं. मी काय माझ्या वैयक्तिक कामासाठी नाही, मी आरक्षणाच्या आपल्या बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी की पुन्हा ते दिल्लीला गेल्यानंतर हे जे आपल्या समाजाचं कोट्यवधी आपल्या बांधवांचं बंधू भगिनींचं सर्वांचं जे हे ह्या ज्या गेली अनेक वर्ष प्रलंबित राहिलेला हा आरक्षणाचा प्रश्न आहे हा कधी निकालात निघायचा. आणि म्हणून आता साहेबांच्या तिथे जाणं आणि हेच तुम्हाला लाईव्ह करून का सांगतोय बांधवांनो की मी वेळोवेळी म्हटलं की मला जे पण काय करायचंय माझ्या बांधवांसाठी ते सगळं लाईव्ह डोळ्यात देखत तुम्हा सर्वांना पण कळलं पाहिजे. कुठले तरी एखादा स्वयंभू नेता तयार होतो आणि तो मग जाऊन चार भिंतीत कोपऱ्यात जाऊन काहीतरी चोचेगिरी करत बसतो कानात, तसले धंदे करायची मला ना कधी आवड होती ना तसलं जमत देखील नाही आम्हाला. आणि म्हणून हे तुम्हाला सगळ्यांना लाईव्ह दाखवायचं की कसं कसं हे सगळं आम्ही करतोय फक्त तुमच्यासाठी, तुमच्या माझ्या सर्व बंधू भगिनींना येणाऱ्या पिढीला न्याय मिळावा, येणाऱ्या पिढीला याच्या सुविधा मिळाव्यात म्हणून हे सगळं करतोय.
आपण सर्वांनी हा व्हिडिओ फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून ज्यावेळेस मी संवाद साधतो त्यावेळेस हा एवढा शेअर झाला पाहिजे की या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंत्री आमदाराकडे हा व्हिडिओ गेला पाहिजे, कारण त्यांना कळलं पाहिजे की आरक्षणाची पेटलेली ज्योत अजून बुजलेली नाही, विझलेली नाही. हा वणवा पेटण्याच्या आधी आरक्षण त्वरित अंमलबजावणीचा आदेश काढावा, नाहीतर जर का ही ज्योत उद्या ज्वालात रूपांतर झालं तर मग कुणाचंच वाचणं मुश्किल होऊन जाणार आहे. हा संदेश सगळ्या मुख्यमंत्र्यांपासून सर्व मंत्री, आमदार, खासदार सर्वांपर्यंत हा व्हिडिओ ह्याच्यासाठी गेला पाहिजे. जेवढा तुम्हाला लोकांना सर्वांना हा व्हिडिओ ज्या ज्या आमदार खासदार आणि ज्याला ज्याला तुम्हाला शेअर करता येईल तेवढ्यांना करा. जे जे प्रत्येक पक्षाचे समर्थक असतील किंवा कुठल्या आमदार मंत्र्याचे समर्थक असतील तर सर्वांना माझं आव्हान आहे, हे कुठल्या एका व्यक्तीसाठी नाही तर महाराष्ट्रातील कोट्यवधी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी हा लढा आहे. हा लढा संपला किंवा आपल्या या बांधवांनी, आपल्या रणरागिणींनी, आपल्या धनगरी वाघांनी पुन्हा काय मैदान सोडून शांत बसले का तलवारी म्यान केला असा कुणी समज काढू नये. लढा चालू आहे, चालू राहणार. थोडं शांत बसलो म्हणजे ही लढाई संपली असं कुणीच समजू नये. सुरुवात झालीये, सरकारला सद्बुद्धी देवो देव आणि त्वरित आदेश काढण्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन त्वरित निर्णय घ्यावा. येणाऱ्या पुढच्या कॅबिनेटमध्ये हा विषय घेऊन त्वरित ह्याच्या बाबतीत अध्यादेश काढावा. यासाठी आता एकनाथजी शिंदे साहेबांना भेटायला चाललोय. तिथं काय होईल ते पूर्ण व्हिडिओ किंवा लाईव्हच्या माध्यमातून आपणा समोर सर्व मी आपणाला दाखवेन. जय मल्हार.